अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी पौर्णिमा मनापासून स्वागत करते तुमचं स्वामी सेवा या यूट्यूब चॅनलवर. तर मैत्रिणी, उद्या काय आहे? तर उद्या आहे गुरुपौर्णिमा. ज्या तारखेची आपण उत्सुकतेने वाट पाहत असतो, ज्या दिवसाची आपण उत्सुकतेने वाट पाहत असतो, तर तो दिवस आहे उद्या. उद्या गुरुपौर्णिमा आहे. तर मित्रांनो, पौर्णिमेचा प्रारंभ हा 9 तारखेलाच बुधवारी रात्री उत्तर रात्री 1 वाजून 37 मिनिटांनी सुरू झालेला आहे. तर पौर्णिमा समाप्ती ही 10 तारखेला 10 जुलै या दिवशी उत्तर रात्रीच 2 वाजून 7 मिनिटापर्यंत आहे. तर मैत्रिणी, आपल्याला पौर्णिमा ही उद्या 10 तारखेला गुरुवारी ही दिवसभर असणार आहे. त्यामुळे मैत्रिणी, आपण उद्या दिवसभर आपल्याला जेवढ्या सेवा करता येतील तेवढ्या आपल्याला स्वामी महाराजांच्या, दत्त महाराजांच्या, त्याचबरोबर तुम्ही ज्या ज्या गुरूंची सेवा करत असता तर त्या गुरुमाऊलींची सेवा आपल्याला उद्याच्या दिवशी नक्कीच करायची आहे. तर तसं तर आपण सेवा रोजच करत असतो, पण उद्याचा दिवस हा खूप विशेष तिथी मानलेला आहे. उद्या आहे गुरुपौर्णिमा, त्यामुळे मित्रांनो उद्याचा दिवस खूपच विशेष असं त्याचं महत्त्व आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही उद्या आपल्याला जेवढ्या सेवा करता येतील तेवढ्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. तर मित्रांनो, केंद्रातही तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही नक्कीच जा, नाही शक्य झालं तर जवळच्या कोणत्याही मंदिरामध्ये तुम्ही नक्कीच जाण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, पौर्णिमेनिमित्त आपल्याला कोणकोणत्या सेवा करता येतील? तर मित्रांनो, प्रथम तर आपल्याला पौर्णिमेमुळे आपल्याला सत्यनारायण भगवानांचीही पूजा करायची आहे आणि गुरुवारीच पौर्णिमा ही आलेली आहे. गुरुपौर्णिमा ही या वर्षीची गुरुवारीच आलेली आहे. तर गुरुवार म्हटलं की आपल्या स्वामी महाराजांचाच दिवस, गुरूंचाच दिवस, त्यामुळे आपल्याला गुरुवारी आपण जशी सेवा करतो त्याच पद्धतीनेही उद्या गुरुपौर्णिमेची सेवा करायची आहे. आणि त्याचबरोबर सत्यनारायण भगवानांचीही आपल्याला पूजा करायची आहे. तर सत्यनारायण भगवानांची आपण पूजा तर प्रदोषकाळी करतो. तर मित्रांनो, दिवसभर आपल्याला पूर्ण दिवस वेळ आहे की स्वामींची सेवा करण्यासाठी, त्याचबरोबर दत्त महाराजांची सेवा करण्यासाठी. मित्रांनो, काही माझ्या मैत्रिणी गुरुचरित्राचंही पारायण करत आहेत केंद्रामध्ये किंवा घरी. तर मित्रांनो, त्यांचंही खरंच गुरुपौर्णिमेनिमित्त खूप विशेष त्यांनी गुरुपौर्णिमेचं गुरुचरित्राचं पारायण केलं आहे. तर ते खूपच शुभ मानलेलं आहे, खूपच छान आहे. तर मित्रांनो, काही अडचणींमुळे आपण गुरुचरित्राचं पारायण नाही करू शकलो तर आपण स्वामी महाराजांचं स्वामी चरित्र सारामृताचं पारायण आपण नक्कीच करू शकतो. तर मित्रांनो, उद्या आपल्याला काय करायचं आहे? तर सकाळीच लवकर उठायचं आहे ब्रह्ममुहूर्तावर. शक्य झाल्यास तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. आणि उद्या काय करायचं आहे? आपल्याला आपल्या स्वामी महाराजांचा अभिषेक करायचा आहे. स्वामी महाराजांची मूर्ती तुमच्याकडे असेल तर काय करायचं आहे? महाराजांच्या मूर्तीचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. जर ब्रह्ममुहूर्तावर उठून जर तुम्ही हा अभिषेक केला तर खरंच खूप छान आहे, चांगली गोष्ट आहे. तर मित्रांनो, 3:30 किंवा 4 वाजता आपल्याला सकाळी उठायचं आहे. 4, 5, 6, 7, 8 असं 9, तुम्ही जेव्हा तुम्हाला ज्या ज्या वेळी तुम्हाला शक्य होईल त्यावेळी तुम्ही उठून पूजा करायची आहे. आपल्याला सगळ्या घरातली स्वच्छता करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला त्यानंतर उंबरठ्याचं हळदीने लेपन करायचं आहे. आपल्या दारामध्ये सडा टाकताना त्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे आणि मग त्याच पाण्याने आपल्याला घराच्या समोर सडा टाकायचा आहे आणि त्यानंतर रांगोळी काढायची आहे. तर मैत्रिणी, ही झाली घरातली स्वच्छता. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला देवपूजा करायची आहे. आपली रोजची जशी पूजा असते त्याचप्रमाणे आपल्याला उद्याही पूजा करायची आहे. आणि प्रथम तर आपल्याला काय करायचं आहे, स्वामी महाराजांचा अभिषेक करायचा आहे. तर तो कशा पद्धतीने, तर स्वामी महाराजांची मूर्ती आपण तामणामध्ये ठेवायची आहे. त्यानंतर तामणामध्ये मूर्ती ठेवल्याच्या नंतर आपल्याला जलाभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर दुधाचा, पंचामृताचा, तुपाचा, त्याचबरोबर तुम्ही चंदनाचा, हळदीचा, तुम्हाला जो जो शक्य होईल तसा अभिषेक तुम्हाला स्वामी महाराजांचा करायचा आहे. फक्त मनातून, श्रद्धेतून आणि स्वामी महाराजांचा अखंड नामस्मरण आपल्याला करत राहायचं आहे. आणि आपल्याला श्रद्धा आणि आपला विश्वास हा खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे पूर्ण श्रद्धेने आपण नुसता जलाभिषेक जरी केला तरीही तो स्वामी महाराजांपर्यंत पोहोचणारच आहे. पण तरी तुम्हाला शक्य जसा होईल तसं तुम्ही त्या त्या वस्तूंचा वापर करून स्वामी महाराजांचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, अभिषेक करताना आपल्याला काय करायचं आहे, तर 16 वेळा पुरुषसूक्त म्हणायचं आहे. 16 वेळा आपल्याला स्वामी महाराजांचाही जप करायचा आहे. त्याचबरोबर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपल्याला हे म्हणत म्हणतच स्वामी महाराजांचा अभिषेक करायचा आहे. जर तुम्हाला अथर्वशीर्षही आपल्याला एकदा म्हणायचं आहे. हे सगळे जर तुम्हाला पुस्तकामध्ये नित्यसेवेच्या जर पाहून वाचून जर करता नाहीच आला तर तुम्ही नक्कीच मोबाईलवर किंवा यूट्यूबवर गुगलवर सर्च करून तुम्ही ते लावून आपण तरीही स्वामी महाराजांचा अभिषेक करू शकतो. तर मित्रांनो, हा झाला स्वामी महाराजांचा अभिषेक. स्वामी महाराजांचा अभिषेक झाल्याच्या नंतर स्वामी महाराजांची मूर्ती आपल्याला पुसून व्यवस्थित स्वामींच्या आसनावर विराजमान करायची आहे. आणि स्वामी महाराजांना चंदनाचा तिलक लावून, त्याचबरोबर हिना अत्तर लावून आपल्याला स्वामी महाराजांचे वस्त्र परिधान करून स्वामींना अशा पद्धतीने स्वामींची आपल्याला षोडशोपचारी पूजा करायची आहे. तर मित्रांनो, ही झाली स्वामींची पूजा. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर दिवसभर स्वामींची पूजा केल्याच्या नंतर दिवसभर आपल्याला शक्य होतील तेवढ्या उद्या गुरुपौर्णिमेनिमित्त सेवा करायच्या आहे. तर त्यामध्ये स्वामी चरित्र सारामृताची सेवा ही अतिशय उत्तम मानलेली आहे. सगळ्यात आवडती सेवा स्वामी महाराजांची कोणती आहे, तर स्वामी चरित्र सारामृताचं पठण. त्यामुळे नक्कीच आपण एरवी रोज जसं 3-3 अध्याय स्वामी चरित्र सारामृताचे वाचतो, पण उद्या काय करायचं आहे, गुरुचरित्र पारायणाचे आपल्याला स्वामी चरित्र सारामृत पारायणाचे आपल्याला काय करायचं आहे, तर 21 अध्याय पूर्ण वाचायचे आहेत. मैत्रिणी, उद्या काय करायचं आहे, उद्या गुरुवारही आहे आणि गुरुपौर्णिमाही आहे. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, स्वामी चरित्र सारामृताचे 21 अध्याय 21 जे आहेत अध्याय तर ते पूर्ण आपल्याला वाचायचे आहेत. दिवसभर एका जागी बसून तुम्हाला नाही शक्य झालं तर तुम्ही काय करायचं आहे, तुम्हाला जसं दिवसभर शक्य होईल तसं 3, 5, 7 असं करून 21 अध्याय पूर्ण करायचे आहेत. आणि शक्य झाल्यास तुम्ही एका बैठकीत केले तर अतिशय उत्तम. तर हे झालं स्वामी चरित्राचं सारामृताचं पारायण. त्यानंतर गुरुपौर्णिमा आहे, त्यामुळे आपल्याला दत्त महाराजांचीही सेवा करायची आहे. मैत्रिणी, आपल्याला 14वा अध्याय दत्त महाराजांचा गुरुचरित्राचा, त्याचबरोबर 18वा अध्याय याचंही आपल्याला पठण करायचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, सेवा करण्यासाठी आपल्याला खूप सेवा आहेत आणि जेवढ्या करतो तेवढ्या आपल्यासाठी खूपच चांगलं आहे. तर मित्रांनो, उद्या गुरुपौर्णिमा आहे, त्यामुळे आपण जेवढ्या सेवा करतो तेवढ्या कमी आहेत. आणि त्याचबरोबर गुरुवारही आहे, त्यामुळे आपल्याला भगवान विष्णूंची त्याचबरोबर महालक्ष्मीचीही सेवा करायची आहे शक्य होईल तेवढी. तर मैत्रिणी, आपल्याला आणखी नवनाथ पारायण, नवनाथाचा जे 40वा अध्याय आहे तो पठण करायचा आहे, किंवा मग नवनाथ भक्तिसार म्हणून जो ग्रंथ आहे त्याचं छोटंसंच आहे तर त्याचं पठण करायचं आहे. मैत्रिणी, या दिवशी गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला जेवढ्या सेवा करता येतील तेवढ्या नक्कीच करायच्या आहेत. मैत्रिणी, जे आपण देवपूजा केल्याच्यानंतर सजावट करतो, धूप दीप अर्पण करतो, वेगवेगळ्या सुगंधी प्रकारच्या अगरबत्त्या स्वामींना लावतो, वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य करतो, हे सगळं मैत्रिणींनो स्वामींनीच तयार केलेलं आहे. आपले स्वामी म्हणजे ब्रह्मांड नायक आहेत. या सगळ्या गोष्टी त्यांनीच निर्माण केलेल्या आहेत आणि आपण त्यांनाच अर्पण करतो. तर ते आपल्या मनाच्या समाधानासाठी आपण करतो. पण मित्रांनो, स्वामींना ह्या सगळ्या गोष्टींची अपेक्षा नाही. स्वामींना फक्त आपल्या मनातला भाव महत्त्वाचा आहे आणि तोच स्वामींपर्यंत पोहोचणार आहे. तरीही आपण स्वामींच्या आवडणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण करण्याचा प्रयत्न करत असतो. फुलांची सजावट म्हणा, सुगंधित अगरबत्ती लावतो आपण, त्याचबरोबर धूपदीप लावतो, त्याचबरोबर आपण वेगवेगळ्या प्रकारचे स्वामींना आवडणारे नैवेद्य करतो. ह्या गोष्टी तर खरंच खूप छान वाटतात आपल्या मनालाही केल्याच्या नंतर. पण मैत्रिणी, आपल्या मनातला भावही महत्त्वाचा आहे. आपल्या मनातला जेवढा शुद्ध भाव असेल तोच स्वामींपर्यंत पोहोचणार आहे. त्यामुळे आपण कोणत्याही सेवा करताना आपल्या मनातला भाव शुद्ध ठेवायचा आहे आणि मगच त्या सेवा करायच्या आहेत. तर मित्रांनो, गुरुपौर्णिमा हा खूप मोठा आणि शुभ दिवस मानलेला आहे. मित्रांनो, या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर आपल्या मुलांसाठीही काही सेवा आहेत त्याही करायच्या आहेत. स्वामींचं तारक मंत्र आहे त्याचं पठण करायचं आहे 11 वेळा. त्याचबरोबर मित्रांनो, कालभैरव अष्टक आहे त्याचं पठण करायचं आहे 11 वेळा. त्याचबरोबर स्वामींचा जप आहे तो निदान शक्यतो आपल्याला उद्या 11 माळी नक्कीच करायचा आहे. आणि तो एक ग्लासभर पाणी आपल्या समोर ठेवूनच ह्या 3 सेवा करायच्या आहेत. कालभैरव अष्टक, त्याचबरोबर तारक मंत्राचं पठण, त्याचबरोबर 11 माळीचा जप आणि आपल्याला अगरबत्ती लावूनच ह्या 3 सेवा करायच्या आहेत एक ग्लासभर पाणी ठेवून. आणि तेच पाणी आपल्या मुलाला आणि आपल्या घरातल्या व्यक्तींना प्यायला द्यायचं आहे. मैत्रिणी, यामुळे खरंच खूप लाभ होणार आहे. आणि उद्या गुरुपौर्णिमेनिमित्त नक्कीच खूप दिवस हा शुभ मानलेला आहे. त्यामुळे मी नक्कीच ह्या जेवढ्या जेवढ्या सेवा मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे, काही राहून गेला असेल तर मी तुमची माफी मागते, पण तुम्ही नक्कीच मैत्रिणी ह्या सगळ्या सेवा करण्याचा प्रयत्न करा. उद्याचा दिवस आपल्यासाठी खूप खास आणि विशेष मानलेला आहे. त्याचबरोबर मैत्रिणी, गुरुवार आणि गुरुपौर्णिमा एकाच दिवशी आलेली आहे, त्यामुळे त्याचं खूप विशेष असं महत्त्व आहे. मैत्रिणी, खूप दिवसानंतर मी मोठा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे. एवढ्या दिवस शॉर्ट्सच टाकले आहेत, पण माझी खूप मनापासून इच्छा होती की मी तुमच्यासोबत बोलावं, तुम्हाला वेगवेगळी स्वामींसेवेची माहिती सांगावी, पण काही अडचणींमुळे मैत्रिणी मी व्हिडिओ बनवू शकले नाही. पण त्यासाठी मी तुमची खरंच माफी मागते आणि इथून पुढे मी तुम्हाला जेवढी माहिती असेल ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.